आज पोलीस जोडीच्या घरी भरपूर सारे पाहुणे आलेले आहेत आणि आमच्या घरी आज लग्न घर झालेलं आहे. तर का, कशामुळे? तर आज आहे माझ्या मामाच्या मुलीचं केळवण. आणि केळवणचा कार्यक्रम कसा केला, केळवणला कोण कोण आलं, केळवणला काय स्वयंपाक केला आणि केळवण कोणाचं आहे, नवऱ्या मुलीचं नाव काय आहे आणि नवरीला काय काय गिफ्ट दिलं, नवरीची बहीण, नवरीची मावशी, नवरीची मामी आणि अजून कोण कोण आलं, तर व्हिडिओ तुम्ही पहा. हाय, हॅलो, नमस्कार. पोलीस जोडी चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी आहे अस्मिता आणि पाहू शकता समोर लाडू, करंजा, म्हणजेच आज मुरमुऱ्याचा चिवडा पाहून लग्न घर वाटतंय ना. तर आमच्याकडे आलेली आहे नवरी, मामाची मुलगी. मामाच्या तिन्ही मुली आल्या आता. सकाळी सकाळी लवकर आल्या, त्याच्यामुळं मेकअप करायचं राहिलं होतं त्यांचं. तर प्रत्येकीने चेहऱ्यावर आपला आपला हात लावलेला आहे. आणि आम्ही मात्र बघा, आमचं हे पिल्लू, मामाच्या मुलीचा मुलगा कसा हसतंय. आणि ह्या आमच्या भाभीन मी, आमचं पण राहिलं होतं आवरायचं, पण आम्ही लाजलो नाहीत, पण भाभी लाजू लागल्यानंतर बस झालं ना, नको ना, असं म्हणून सुरुवात झाली सकाळची लवकर लवकर. आणि पहा आता फास्ट आवरलं माझं आणि मला ड्युटीला जायचं होतं. तोपर्यंत सकाळी डेकोरेशन वगैरे एवढं केलं होतं. नंतर आपले ममतानी छान अशी रांगोळी काढायला लागलेली आणि तिची रांगोळी आणि बाकीचं होईपर्यंत आज खूप सारं काम आहे घरी, कारण की अगोदर मामाच्या मुलीचं केळवण करायचं आहे आणि केळवण केल्याच्यानंतर परत मेहंदी पण होणार आहे. तर म्हणजे माझ्या भाभी, कारण की त्यांना बोलून घेतलं, कारण की एकटीला माझ्याच्याने तर होत नव्हतं एवढा स्वयंपाक करणं आणि हे. तर ते येईपर्यंत मी कुकर वगैरे लावलं होतं आणि त्याच्यानंतर मग काय ड्युटीला जाऊन आले मी. आल्याच्यानंतर मस्त परत डेकोरेशन करायला घेतलं. छान असे दोन्ही साईडनी झेंडूच्या फुलाच्या माळा टाकल्या आणि डेकोरेशन म्हटलं मेहंदीला आणि केळवणला सेम सेम होऊ नये म्हणून ह्या साईडला आपण सुंदर असं म्हणजे घरचे घरी बनवलेलं डेकोरेशन आहे. तर तुम्हाला कसं वाटतंय कमेंट करून नक्की सांगा. आणि केळवण हा प्रकार आपल्या पहिल्यापासनं म्हणजेच ज्ञानेश्वर, संत ज्ञानेश्वर माऊली त्यांच्या काळापासून केळवण हा प्रकार रूढी परंपरेनुसार चालूच असतं. पण तो काळाच्या यानुसार बदललेला आहे. पाहता नवरी तयार झालती. आणि केळवण म्हणजे काय असते नेमकं? तर केळवण म्हणजे आता नवरीचा पहिलं दळणवळणाची साधनं कमी असायची, म्हणजे लग्न जमलं मुलीचं की मग पाहुण्या रावण्याकडे यायला तिला वेळ भेटायचा नाही. त्याच्यामुळं पाहुणे रावणे तिला म्हणजे लग्नाच्या अगोदरच बोलवायचे आणि आपल्याकडं हळद जेवण म्हणतात. तर आता शब्द आला केळवण. तर केळवण म्हणजे तिला नवऱ्या मुलीला गोडधोड जेवायला करून तिला घरी बोलावल्याच्या नंतर अगोदर आरतीने ओवाळायचं आणि त्याच्यानंतर तिचं स्वागत करायचं. म्हणजे असंही आपल्या पहिल्यापासनं म्हणजे ज्या रूढी परंपरा आहेत तर त्या खरंच खूप चांगल्या आहेत. आणि आमची नवरी बघा मयुरी कशी लाजते आणि सुंदर असा छान गजरा लावल्याच्या नंतर पहा लक्ष्मीचं रूप दिसल्यासारखंच किती सुंदर आहे. आणि त्याच्यानंतर तिचं स्वागत केलं. दोन करवल्या बघा, आर्या दिदी आणि इकडनं आपली ममता. आता आमचं फोटोग्राफरनी वरूनच कॅमेरा की फिरवला, खालचं डेकोरेशनच दिसू दिलं नाही तुम्हाला. <laughs> आणि त्याच्यानंतर नवरी मुलगी छान अशी बसलेली, मयुरीचे केळवण. आणि पहा स्वयंपाकामध्ये वरण भात, भाजी पोळी, गुलाबजामून, मोतीचूर लाडू, कैरी, त्याच्यानंतर भजे, पापड, पापडी, फ्रूट्समध्ये ग्रेप्स, नारळ पाणी आणि हे असं डेकोरेशन. तर त्यानंतर नवऱ्या मुलीला प्रत्येकीने म्हणजे 5 जणींनी ओवाळून घेतलं. ही नवरीची छोटी बहीण म्हणजे मामाची छोटी मुलगी. मामाला 3 मुली आहेत आणि माझे मामा पुंगळ्याचे आहेत. तर बऱ्याच जण कमेंट येतात. तर मामाला 3 मुली आहेत आणि पहिल्या मुलीला पण मामाच्या फौजींनाच दिलं, ते पण मिलिटरीतच आहेत जावाई. आणि ही दुसरी तर हिचे पण मिस्टर मिलिटरीतच आहेत. तर अशा पद्धतीने मामाच्या दोन्ही मुली फौजींच्या वाईफ झालेल्या आहेत. म्हणजे आमच्या घरामध्ये आत्तापर्यंत माझी एक मावस बहीण पण फौजीला दिलेली आहे. आम्ही दोघं तर पोलीस आहोतच, पण देशभक्ती आणि देशाबद्दल प्रेम असणारे व्यक्ती आमच्या कुटुंबात जास्त आहेत. आणि ते आता आमच्या मामांच्या 2 मुली तिकडं दिल्या आहेत, त्याच्यामुळं ही बघा मयुरी आहे, सॉरी छकुली, हिचे पण मिस्टर फौजीच आहेत. आणि आज आपण जिचं मयुरीचं केळवण करते तर हिचे पण मिस्टर फौजीचं इथं. तर ही मामाची मोठी मुलगी मयूर छकुली, ही 2 नंबर मयुरी आणि 3 नंबर ममता. तर अशा पद्धतीने शेवटी आमच्या भाभी आल्या. नको माझं आवरायचं राहिलं. मी म्हटलं काही नाही, म्हटलं 5 जणीच होत नाहीत. मग काय आपले परंपरेनुसार म्हटलं की भाभीने मस्त छान पदर घेतला आणि ओवाळायला चालू केलं. आम्ही हसतोय नवरीला, अगं थोडी स्माईल कर, स्माईल कर. हो म्हणे, हसायले हसायले. आणि बघा थोडीशी स्माईल केली आणि स्माईल केल्याच्या नंतर छान दिसते बघा. बस झाला ना म्हणे, किती खाऊ घालतात लाडू म्हणे, कारण की बरोबर आहे, आता वेळ झालेला होता जेवणाचा तिचा तसा तर. आणि मस्तपैकी आता 4 नंबरला आलेली आपली शिवानी, आता भावी नवरी आहे ही पण. तर नवरीच बाई नवरीचं केळवणाचे ऑप्शन करत आहे मस्तपैकी. आणि आपली नेक्स्ट नवरीचं केळवण आपल्या शिवानी दिदीचंच राहील, माझ्या लाडक्या भाचीचं. तर त्याच्यानंतर मस्त केळवणाचा प्रकार होतच होता. तेवढ्यात हे पहा पोरीने काय केलं, व्हिडिओ कॉल लावला जावायला आणि त्यांना फौजींना दाखवत होत्या. तर हे पहा हे फौजी आणि ही लाजायली नवरी. पहिल्यांदा तिने व्हिडिओ कॉल केला, म्हणती बस झालं ना आता किती बोलू, एवढी आमची लाजाळू नवरी होती. आणि मग काय त्यांचं बोलणं झालं आणि म्हणे ठेवा ना ठेवा ना, म्हणत आहे ठेवा ना. म्हणजे किती लाजते ती. म्हणजे आजकाल म्हणजे एवढ्या लाजणाऱ्या मुली भेटत नाहीत. सरळ लग्न जमलं की बोलाय वगैरे लागतात, पण आमची नवरी खरंच खूप लाजाळू आहे आणि प्रेमळ पण, स्वभाव पण खूप छान आहे. आणि तिने जेवायला घेतलं, पहिला घास म्हटलं गोडधोड. आणि स्वयंपाक तर छानच झाला असेल कारण की आमच्या भाभीने केला. आणि लगेचच हे आवरायला घेतलं. म्हटलं आता मेहंदीचं डेकोरेशन करायचं, तर म्हणायला हसायला म्हणायला तर बघा म्हणे इकडं नवरीचं जेवण पण होईना, पण हे आवरायला घ्यायला तर मिळलं नाही, करायलाच पाहिजे कारण की परत आवरणं वगैरे होत नाही. इकडलं चालू झालं की इकडं हे केलं. आणि लगेचच नवरीबाईला एक कॉल आला. जास्त हे होऊ नका, तिच्या पप्पाचा फोन होता. <laughs> आणि अजून आमच्याकडे पाहुणे येणार होते आणि त्या पाहुण्याची वाट पाहत पाहत आम्ही थांबलोच होतो. मग काय, नवरीचं केळवण झालं, जेवण झालं की मस्त तिला साडी दिली आणि गोडधोड जेवण केल्याच्या नंतर आपल्या परंपरेनुसार नवरीची ओटी भरून तिला केळवणाचं आपल्याकडं असतंच अशी मस्त छान अशी काटापदराची, तिला जांभळा कलर खूप आवडते, त्याच्यामुळं तिने पण जांभळ्या कलरचा ड्रेस घातला, मी पण घातला आणि नंतर तिला साडी पण जांभळ्या कलरचीच दिली, कारण की तिचा पण फेवरेट आहे जांभळा कलर. तर म्हटलं काय होऊ द्या असं पूर्ण जांभळं जांभळंच. आणि मग छान आमचे फोटो सेशन वगैरे झाले आणि मग काय आम्ही सर्वांनी जेवायला वाढून घेतलं. पहा अंगत पंगत कशी बसलेली आहे. आणि शौर्या आणि शिवानी दीदी मस्त दोघीजणी जेवायल्यात. इकडं ममता आणि भाभी, मी, आर्या दीदी. आज मिस करत होतो आम्ही सोनी मामीला, कारण की सोनी मामीनी आली नाही. तिला कॉल केला तर मेहंदीला तरी ये म्हटलं, तर सोनी मामी येते का नाही काय माहिती, पण आम्ही खरंच खूप मिस करू लागलो सोनी मामीला, कारण की सोनी मामी नव्हती म्हणून आम्हाला पण करमत नव्हतं. आणि हे म्हणे मला घ्या, मला म्हणे मी स्वयंपाक केला आहे म्हणे, भाभीनीच केला नाही पूर्ण स्वयंपाक. तर खरंच छकुलीनी पण मदत करू लागली भाभीला आणि भाभीनी पण केला. आणि या दोघीमुळे मस्त छान असं केळवण्याचा स्वयंपाक झालेला, कारण की मला ड्युटी असल्यामुळे थोडंसं सुट्टी दिली नव्हती साहेबांनी, त्याच्यामुळे मला ड्युटीला जावं लागलं होतं. आणि तोपर्यंत यांनी स्वयंपाक वगैरे करून ठेवला. आणि जे गुलाबजामुन आणि आपण मोतीचूर लाडू बाहेरून आणले होते, तर ते शौर्या म्हणती मम्मी ते काय तुम्ही घरी केलं नाही, तुम्ही विकत आणले. आणि असं बोलता बोलता मस्तपैकी भाभीची भाभी आली, शिवानीची मामी आणि शिवानीच्या मामीच्या दोन मुली, मामाचा मुलगा. कारण की आज केळवण झाल्याच्या नंतर मेहंदीचा प्रोग्राम आहे, कारण की आपण मेहंदी पण तिला इथूनच काढून पाठवणार आहेत. तर मग काय, मग पाहुणे मंडळी, आमचंच घर मस्त लग्न घर झालं आणि खूप छान वाटू लागलं. त्याच्यानंतर मामीचं आणि ईशा दिव्याचं वगैरे जेवण झालं. आणि जेवण झाल्याच्या नंतर आपल्या घरी आलेल्या पाहुण्यांची ओटी भरून त्यांचा मान सन्मान करून सत्कार करणं ही आपली म्हणजे परंपराच आहे. तर मामी पण पहिल्यांदाच आलत्या आमच्याकडे. तर मग काय, पहिल्यांदा आलेल्या पाहुणींची मस्त ओटी भरण्याचा कार्यक्रम. तर मामी नको नको म्हणत होत्या, पण नाही म्हटलं, आपल्याकडं आलेल्या पाहुण्यांचा आदर सत्कार हा केलाच पाहिजे. आणि सुंदर अशी साडी दिली आणि त्यांना आवर्जून सांगितलं, साडी घाला, हे सॉरी, नेसा. तर त्या पण म्हटल्या हो, पाहूया. आणि त्याच्यानंतर हे कार्यक्रम आम्ही लवकर लवकर यासाठी आटपून घेत होतो की लगेचच आम्हाला मेहंदी करायची आणि घरात एवढे कामं होते. आणि त्याच्यानंतर ही मामाची मुलगी मोठी, तर ही पण पहिल्यांदाच लग्न झालं तसं माझ्याकडे आली, तर त्याच्यामुळं हिला पण छान अशी सुंदर अशी साडी आपण गिफ्ट वे दिलेली आहे. तर आज आमच्याकडे दोन तीन पाहुणे आल्या आणि छान म्हटलं, म्हणे आता दर्शन घेऊ द्या आता. मी म्हटलं बस झालं गं बाय म्हटलं, हसू लागलो तर आम्ही. आणि त्याच्यानंतर इकडं भाभी म्हणतात मग की मी राहिले, मी राहिले. मी म्हटलं तुमच्यासाठी स्पेशल आहे, चला. तर नको नको म्हणून हसल्या. उद्याचा व्हिडिओ नक्की पहा.